आजची ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच खूप आश्चर्य वाटेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही घटना समाजाला खऱ्या अर्थाने हादरवणारी आहे. मित्रांनो, अनेकदा तुम्ही अशा अनेक प्रकरणांबद्दल ऐकले असेल ज्यामध्ये एखाद्या महिलेवर एक किंवा एकाहून अधिक पुरुषांकडून बलात्कार केला जातो. पण आज मी ज्या प्रकरणाबद्दल बोलणार आहे त्यामध्ये बलात्कार एखाद्या महिलेवर नाही, तर एका तरुण पुरुषावर झाला आहे. तुम्ही अगदी बरोबर ऐकलं आहे. एका सुंदर मुलीने तिच्या सौंदर्याचा फायदा घेत आधी एका तरुणाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि नंतर आपले तीन मैत्रिणींना सोबत घेऊन त्या व्यक्तीचे लैंगिक शोषण केले. त्याचबरोबर या मुलींनी त्या व्यक्तीवर बलात्कार करत असताना त्याचा व्हिडिओही तयार केला. त्यानंतर त्याच्याकडून पैशांची मागणी करण्यात आली. तर शेवटी हा व्यक्ती कोण होता, त्याच्यासोबत नेमकं काय घडलं, चला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, या संपूर्ण कथेची सुरुवात मध्य प्रदेशातील उज्जैन जिल्ह्यातील चिमनगंज मंडी पोलीस ठाण्यापासून होते. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काही लोक या पोलीस ठाण्यात येतात आणि पोलिसांना सांगतात की एक दिवस आधी म्हणजेच पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राहुल राठोड नावाचा त्यांचा अठ्ठावीस वर्षांचा मुलगा काही कामानिमित्त घरातून बाहेर पडला होता. चोवीस तासांपेक्षा जास्त वेळ झाला आहे, त्याचा मोबाईलही स्विच ऑफ आहे आणि तो अजून घरी परत आलेला नाही. तो प्रॉपर्टी डीलर म्हणून काम करत होता, चांगली कमाईही करत होता. त्यामुळे कुटुंबियांना शंका होती की त्याच्यासोबत काही अनहोनी तर घडली नसेल ना, म्हणून त्यांनी पोलिसांना विनंती केली की कृपया आमच्या मुलाचा शोध घ्या. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पोलिसांनी त्याची मिसिंग रिपोर्ट दाखल केली आणि राहुल राठोडची सर्व माहिती कुटुंबियांकडून घेऊन तपास सुरू केला. इकडे पोलिसांनी तपास सुरू केला असतानाच त्याचवेळी राहुल राठोडच्या जिजाजींच्या मोबाईलवर राहुल राठोडच्या मोबाईलवरून कॉल येतो. फोन उचलताच राहुल राठोड घाबरलेल्या आवाजात सांगतो की जीजाजी, शक्य तितक्या लवकर माझ्या घरी जा आणि माझ्या बायकोकडून अलमारीची चावी घेऊन अलमारीत ठेवलेले पंधरा लाख रुपये घेऊन मी सांगितलेल्या पत्त्यावर या. त्यावेळी राहुल राठोड खूप घाबरलेला होता आणि असं वाटत होतं की कोणीतरी त्याला धमकावून हे सगळं बोलायला लावत आहे. जीजाजी त्याला विचारतात की तू कुठे आहेस, पण राहुल म्हणतो की सध्या प्रश्न विचारायची वेळ नाही, शक्य तितक्या लवकर पंधरा लाख रुपये घेऊन संध्याकाळपर्यंत दिलेल्या पत्त्यावर या, नाहीतर माझा जीवही जाऊ शकतो. एवढं बोलून राहुल राठोड फोन कट करतो. जीजाजी पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न करतात, पण त्याचा मोबाईल पुन्हा स्विच ऑफ असतो. ही माहिती मिळताच कुटुंबीय तात्काळ पोलिसांकडे धाव घेतात आणि संपूर्ण प्रकार सांगतात. आता पोलिसांना स्पष्ट होतं की हे गहाळ होण्याचं प्रकरण नसून अपहरणाचं प्रकरण आहे. राहुल राठोडची प्रॉपर्टी आणि पैशांच्या लालसेपोटी त्याचं अपहरण करण्यात आलं आहे आणि म्हणूनच पंधरा लाखांची मागणी केली जात आहे. पोलीस कुटुंबियांना सांगतात की दिलेल्या पत्त्यावर संध्याकाळी पैसे घेऊन जा आणि मागून आम्हीही येऊ, योग्य वेळी अपहरणकर्त्यांना अटक करू. कुटुंबीय संध्याकाळी पैसे घेऊन त्या ठिकाणी पोहोचतात. तिथे राहुल राठोडची गाडी उभी असल्याचं दिसतं. त्या गाडीत राहुल राठोडसह काही इतर लोकही बसलेले असतात. कुटुंबीय पैसे देण्याआधीच पोलीसही तिथे पोहोचतात. पोलिसांना पाहताच अपहरणकर्ते राहुल राठोडची गाडी वेगात पळवतात. पुढे राहुल राठोडची गाडी आणि मागे पोलिसांच्या तीन गाड्या असा पाठलाग सुरू होतो. काही किलोमीटर अंतरावर एका तीव्र वळणावर वेग जास्त असल्याने अपहरणकर्त्यांची गाडी उलटते.
पोलीस तत्काळ गाडीला घेराव घालतात. सर्वात आधी राहुल राठोडला सुरक्षितपणे बाहेर काढलं जातं. त्याला गंभीर दुखापत झालेली नसते. त्यानंतर दोन पुरुष आणि चार महिलांना ताब्यात घेतलं जातं आणि सर्वांना पोलीस ठाण्यात आणलं जातं. सखोल चौकशीत संपूर्ण सत्य उघड होतं आणि समोर आलेली कथा धक्कादायक असते. या कथेचा मुख्य पात्र राहुल राठोड, वय अठ्ठावीस वर्ष, एक प्रॉपर्टी डीलर होता. तो विवाहित होता आणि त्याला एक मुलंही होतं. तरीही तो सोशल मीडियावर अनेक मुलींशी संपर्क साधत असे. इंस्टाग्रामवर त्याला आयुषी नावाच्या मुलीची रिक्वेस्ट येते. तिचे फोटो पाहून तो प्रभावित होतो आणि दोघांमध्ये संवाद सुरू होतो. काही दिवसात नंबरची देवाणघेवाण होते, कॉल आणि व्हिडिओ कॉल सुरू होतात. आयुषी त्याला उज्जैनमध्ये प्रॉपर्टी पाहण्याच्या बहाण्याने भेटायला बोलावते. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राहुल गाडी घेऊन ठरलेल्या ठिकाणी जातो. आयुषीसोबत कृतिका, पूजा आणि नेहा या तीन मुली येतात. सर्वजणी गाडीत बसतात. नंतर राहुलला मागच्या सीटवर बसायला सांगितलं जातं आणि त्याच्यासोबत अश्लील कृत्य सुरू होतात. याच दरम्यान संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ शूट केला जातो आणि राहुलकडून पन्नास लाखांची मागणी केली जाते. पैसे न दिल्यास व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली जाते. तेवढ्यात फुलसिंग गुर्जर आणि संजय गुर्जर हे दोन पुरुष गाडीत येतात. राहुलला मारहाण करून त्याचे हातपाय बांधले जातात. त्याच्याकडील रोख रक्कम आणि एटीएममधील त्रेचाळीस हजार रुपये काढून घेतले जातात. संपूर्ण रात्र त्याला निर्जन ठिकाणी डांबून ठेवण्यात येतं. दुसऱ्या दिवशी त्याच्या जिजाजींशी बोलायला लावून पंधरा लाखांची मागणी केली जाते. पुढे पोलिसांच्या कारवाईत सर्व आरोपी पकडले जातात आणि राहुलची सुटका होते. या प्रकरणात पोलिसांनी वेळेत कारवाई केल्यामुळे राहुलचा जीव, त्याचे पैसे आणि त्याची प्रतिष्ठा वाचली. मात्र नेहमीच असं घडत नाही. सोशल मीडियावर कोणाशीही ओळख करताना प्रत्येकाने सावध राहणं गरजेचं आहे. या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की लोकांनी अशा फसवणुकीपासून सावध राहावं. ही होती उज्जैनच्या राहुल राठोड प्रकरणामागची संपूर्ण सत्यकथा. तुम्ही या कथेपासून काय शिकलात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा व्हिडिओसाठी आमच्या ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.